नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीची आमटी. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक वाटी मूग डाळ शिजून घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या, तेल, 2 ते 3 छोटे कांदे मी भाजून घेतलेले आहे, 1 चमचा किचन किंग मसाला, हे लसूण आणि खोबरे ठेचून घेतलेले आहे, खोबरे, 2 चमचे धने पावडर, 8 ते 10 कढीपत्त्याचे पाने, कोथिंबीर, 9-10 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, मीठ आणि 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी तेल घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला खोबरे, हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेला कांदा यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचे व मिक्सरमध्ये खोबरे, हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि कोथिंबीर घालून आपल्याला याचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून याचे वाटण करून घेऊया. आता हे वाटण तयार झालेले आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊया. त्यामध्ये घालूया मोहरी, कढीपत्ता, ठेचून घेतलेले लसूण खोबरे आणि हे थोडंसं परतून घ्यायचं. याला हलकासा ब्राऊन कलर आल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे धने पावडर, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मसाले आपल्याला अर्धा ते 1 मिनिट तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. आता हे मसाले चांगले परतले आहे तर यामध्ये आता आपल्याला आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे वाटण आपल्याला फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता आपण शिजून घेतलेली डाळ मिक्सरमध्ये थोडीशी फिरून घ्यायची, जेणेकरून आमटीमध्ये ती व्यवस्थित मिक्स होते. आता आपण तयार केलेल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण दळून घेतलेली डाळ यामध्ये मिक्स करायची. आता डाळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर आपल्याला आमटी हवी तशी घट्ट व पातळ बघून यामध्ये पाणी घालायचं आहे. तर या पद्धतीने मी आमटी ठेवलेली आहे. तर आमटीला चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता आमटीला छान उकळी आलेली आहे आणि आमटीचा कलरही खूप छान झालेला आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.